कोंबडा कुठे? कोंबडा, कोंबडा कुठे? दाखव बरं मला इथे. अरे वा, हुशार. आता कावळा दाखव. पोपट, पोपट कुठे? नाहीये पोपट. अरे आहे ना, नीट बघ ना, चित्रामध्ये आहे ना. पोपट आहे. बरं, चिमणी कुठे? चिमणी, चिमणी माहिती, कावळा पण माहिती, कोंबडा पण माहिती आणि पोपट नाही समजत? अरे आहे पोपट, बघ तर नीट. हा आहे पोपट. अरे आहे तो पोपट.